पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला लासूरगाव. दृष्टिकोन खूप व्यापक. मी सुरेश नीलाबाई माधवराव राऊत येथला मुख्याध्यापक. आमची सहल हैदराबाद येथे विमानाने गेली. कविता लिहिणं हा तसा माझा छंद, पण बडोगे अण्णांना वाटलं तो दरवळावा कीर्तिगंध आणि मी लिहिलेली कविता सर्वांसमोर यावी असा बडोगे अण्णांनी हा एक छान प्रयत्न केलेला आहे. आणि मी हा इतिवृत्तांत जो काव्यातून लिहिलेला आहे तो आपल्यासमोर आता सादर करीत आहे. विमानाने सहल जाणार ठरवला आम्ही खास आणि बेचाळीस जण शिक्षकासह ठरला असा प्रवास. एकतीस जानेवारीला जाणार सुरुवातीला ठरलं. पैसे काही जमेना वाटलं, स्वप्न हवेतच विरलं. एन एम एम एस ओळख पाळख अवलंबिले मग धोरण आणि हवाई मार्गाने प्रवास बांधायचं होतं तोरण. फोन करा फोन करा, देशमुख सर पूर्ण व्यस्त. काही पालकांनी केलं कधी खूप खूप त्रस्त. दररोज बोलवा समजावा असा बांधला चंग. बडोगे सर धोंगडे सर स सर्वच त्यात दंग. काही काहींनी तर खूपच घेतला वेळ आणि विमानाची सहल ही आनंद निर्भेळ. इकडची आजी तिकडची आजी असे पैसे जमवले कोणी आणि कुणाचा मामा मध्ये तिला कुठे आजोबा सद्गुणी. बॅगा आणा, टोप्या आणा, टी शर्टही आणा, सहल सहलच व्हावी सर्वांचाच हा बाणा. हो हो करत करत काही म्हणाले नाही आणि कधी जाणार सहल आपली काहींना खूप घाई. सीओ साहेब, युओ मॅडम सपोर्ट खूप खूप आणि सोज्वळ जैन यांचा पाठिंबा, सहलीचं उजळलं रूप. सहलीचं नियोजन दररोज वाजायचे दहा आणि पी एम श्री लासूरगाव विमान दिशा गरजल्या दहा. चार हजार सातशेचं तिकीट सहा हजार पाचशे कसे, बल्क तिकीट डिस्काउंट काही तेथे नसे. Khedekar sir, Badoge sir, Dhongade sir, Deshmukh sir आणि मी आणि विमान तिकीट मोबाईलवर वेळ खूपच भारी ती. विस्पुते सर बॅनर डिझाईन प्रिंटिंगसाठी खेडेकर सर आणि पी एम श्री माझी शाळा अव्वल नंबर. सहलीचा दिवस उजाडला, सहलीला साजेशीच बस लावली आणि एकजूट ही सर्वांची पाहून खूप भरून पावली. दिवेकर ड्रायव्हर राजू भाऊ बससाठी वेळ दिला आणि अनेकांच्या प्रयत्नातून हा विमान प्रवास झाला. देवी दाक्षायणी चरणी नारळ फोडला. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, पालक हजर खूप आणि उपस्थित शिक्षणप्रेमी संच. साडेचार वाजता रवाना विमानतळाकडे. स्वप्न पूर्ण झाले आज जे खूप देवेडे. बोरणारे सर, आमदार साहेब शुभेच्छा भरभरून आणि खूप मोठा गुच्छ दिला, मन आलं भरून. अंतकरणापासून सदिच्छा नाही त्याला तोड आणि विमानाने प्रवासाची पूर्ण झाली ओढ. पळवा गाडी जोरात विमानतळ गाठलं. विमानतळावर पोहोचलो. मनोज सेठ, बाळू काका हजर आणि माझ्या लासूरगावला नाही लागणार कधी कुणाची नजर. संगेकर, रवी भाऊ, पोलीस पाटील आले आणि पी एम श्री प्रशाला लासूरगाव खूप खूप चांग भले. बजरंग बाप्पा सोनवणेंच्या शुभेच्छा अलभ्य लाभ भारी. अभिनंदनाच्या वर्षावाने दिशा गरजल्या चारी. सोज्वळ जैन साहेब, राठोड सर, श्री देठे शुभेच्छांसाठी आले. मुलांना चॉकलेट, आम्हाला खाऊ, क्षण हे सुवर्ण झाले. तांदळे मॅडम उपशिक्षणाधिकारी शुभेच्छा दिल्या येऊन अंतकरणापासून आभार मानले आपले सर्वांचं प्रेम पाहून.
पावडर टाचणी टाचपिना नको फाटलेलं कुठे आणि विमान प्रवासाची चेकिंग म्हणजे पोटात गोळा उठे. वाघसर इवो मॅडमचे पती आलेत विमानतळ, भेट नाही झाली तरी येण्यानं मिळालं बळ, भेट नाही झाली तरी येण्यानं मिळालं बळ. हरणे देशमुख परिवार, विराजची आई आणि विमानतळावर यांचं बाय लेकरं विसरणार नाही. विमानाची वेळ झाली, इंडिगोचं विमान आलं आणि सर्वांना खूप खूपच खूपच विचंबळून आलं. फोटोशूट विमानतळावर विमानाच्या जवळ खूप आणि पहिल्यांदा डोळ्यात साठवलं हे आगळं वेगळं रूप. विमानात बसलो आम्ही, विमानाने वेग घेतला. विमानात बसलो आम्ही, विमानाने वेग घेतला आणि जणू काही आम्ही एक कपच इथे जितला. बेचाळीस जण आम्ही, उजळला प्रत्येकाचा चेहरा आणि वरून बाय बाय केलं छत्रपती संभाजीनगर शहरा. नागमोडी वळण, लाइटिंग खूप खूप आणि खूपच नयन मनोहर दिसलं वरून शहराचं रूप. बेल्ट बांधा, बेल्ट सोडा, आली एअर होस्टेस आणि खूप खूपच खूपच वाटलं लई लई बेस. हैदराबाद शहरी चाललो, पहिल्यांदाच अनुभवलं छा सारं आणि खूप खूप छान निर्णय हा जबाबदारीचा जरी भार. खूप खूपच मजा, ओसंडून वाहणारा आनंद आणि सर्व दूर दरवळला सहलीचा कीर्तिगंध. छोटे छोटे खेडे, चमकणारे लाईट आणि पंचवीस हजार फुटावरून चाललं होतं फ्लाईट. व्हिडिओ, फोटो, चहा पाणी, बिस्किट, कुरकुरे अशी मिळाली ऊर्जा जी कधीही नसरे. बेल्ट बांधा सूचना, आलं हैदराबाद विमानतळ आणि सहलीचा प्रत्येक क्षण आयुष्यभर बळ. हा हैदराबादचं विमानतळ, विमानच विमान, विमानतळ मोठं खूप आणि मन भरून डोळ्यात साठवलं आम्ही हे रूप. मोतीराम श्रीरामे केली पुढची सोय, सोय छानच होती का एस म्हणणार आम्ही होय. मुक्कामाच्या ठिकाणी जाण्यासाठी बस तयार होती आणि खूपच छान दिली आम्ही पूर्ण दिवसांची खोती. हैदराबाद युथ हॉस्टेल जेवण, हॉटेल व्हेनस इन मुक्काम आणि एक वाजला रात्रीचा तरी आनंद होता जाम. एकतीसची सकाळ, गुड मॉर्निंग हैदराबाद आणि जे जे मदतीला आले त्यांना अंतकरणापासून धन्यवाद. गरम पाणी नव्हते म्हणून हीटरवर तापवले पाणी आणि कानाला छानच वाटत झापूक झुपूक गाणी. गरम गरम पुरी भाजी नाश्ता पहिल्या दिवशी आणि प्रवास करताना मन नसलं तरी झालंच पाहिजे हौशी. गोवळकोंड्याहून सुरुवात, जेथे पडलं छत्रपती शिवाजी महाराजांचं पहिलं पाऊल आणि विमानाची सहल म्हणजे उज्ज्वल उद्याची चाहूल. खूपच छान वाटला गोवळकोंडा किल्ला आणि किल्ले छान ठेवा सगळे कवितेतून हा सल्ला. बिर्ला मंदिरची उंची दृष्टीपथात सर्व शहर, उंच उंच बिल्डिंगच दिसत जेथे जाई नजर. नंतर सायन्स सेंटर पाहिले, वैज्ञानिक दृष्टिकोन येथे आणि विमानाने शहराशी आम्ही जोडले नाते. लुंबिनी पार्क पुतळ्याजवळ फोटो, डॉक्टर आंबेडकरांना केलं वंदन आणि ज्या ज्या पालकांनी दिली संधी त्यांचं खूप खूप अभिनंदन. N T R garden laser show उपक्रम एकाहून एक आणि विमानाची उंची मिळव विद्यार्थ्यांना उद्दिष्ट हेच नेक. जेवण आराम, पुन्हा दुसऱ्या दिवशी जेवणात शिरा आणि ध्यास येथल्या शिक्षकांना चमकून हा प्रत्येक हिरा.
इडली सांबर मेंदू वडा चटणी सोबतीला छान आणि विद्यार्थी हिताला प्राधान्य हीच आन बान शान. सालारजंग म्युझियम पाहिलं, पाहिलं त्यातल्या वस्तू आणि विद्यार्थ्यांना खूप मिळोसाठी सदोदित आम्ही तथास्तू. नेहरू पार्क, एक शिंगी गेंडा, जिराफ, बारशिंगे मगर आणि विद्यार्थी हिताला वाव यासाठी आमुचा जागर. चार मिनार गर्दीत येत खरेदीला वेळ आणि वेगवेगळ्या दिशांनी निमराजवळ जुळला हा मेळ. खूप खूप सतर्कता बाळगणे याला दिलं महत्व आणि विद्यार्थ्यांना जपणं हेच आमचं सर्वांचं तत्व. नंतर मेट्रो प्रवास सुरू, असेंब्ली जवळ उतरलो आम्ही. अनुभव देण्यात पडायचं नव्हतं आम्हाला कुठे कमी. पुन्हा जेवण पोळ्या रसम सोबतीला असे दही आणि जो अच्छा काम करेगा वह था हमारे लिए सही. रामोजी फिल्म सिटी पाहण्याचा उजाडला तिसरा दिवस आणि चांगलं होऊ दे बाबा सहल बा विठ्ठलाला नवस. पिशव्या भरल्या गाडीत टाकल्या, व्हिनस हॉटेलला केलं बाय आणि कविता म्हणाली एवढी चांगली सहल कधीच संपू नये. रामोजी फिल्म सिटी बोर्ड भव्य दिव्य आणि फिल्म म्हणजे आभासी जग यासाठी हे काव्य. धोंगडे सर, रॉबरी फायटिंग, फुलपाखरू, हॉरर शो, पक्षी आणि सहलीचा प्रभाव खूप खूप होताच पूर्वलक्षी. दुपारचं जेवण भारी तीनशे पन्नास त्याचा भाव आणि छान बुंदी छान भजे. रामोजीतच लंडन आणि उभे खेडेगाव. सुरुवात शेवट सर्व काही रामोजीत नंबर वन. सहल नाहीच होई हा तर आमच्यासाठी सण. लय भारी चेन्नई एक्सप्रेस, बाहुबली शूटिंग सेट आणि शेवटपर्यंत विसरणार नाहीच कुणी ही हैदराबाद भेट. ओपनिंग शिरोमणी पाहण्यासाठी अमृताला कडेवर घेतले आणि विमानाने सहल न्यावी स्फुल्लिंग मनात चेतले. लेख लेखीपेक्षा विद्यार्थी जपत होते सर्वजण आणि समर्पण भावनेने एन्जॉय केले येथील सर्व क्षण. आपले जपले असं शिक्षक वृंदांचं लक्ष. ही सहल सहलच भारी, विद्यार्थी हिताचाच पक्ष. हरणे सर, त्रिभुवन मॅडम, अजून सुप्रिया शेजूळ आणि जे चांगले द्यावे हेच आमचं मूळ. भाले मॅडम, वट्टमवार मॅडम, पटेल मॅडम सहकारी आणि खूप खूप अभिनंदनीय गौरवशाली पारी. अमृता अबोली, मान्यता भक्ती, कल्याणी, संध्या आराधना आणि छोटे छोटे विद्यार्थी झाले टीमचा मजबूत कणा. ही विद्या सायली, देवयानी, कविता, प्रांजल, साक्षी, श्रावणी आणि टॅलेंट खूप प्रत्येकात दिसलं प्रत्येक क्षणी. दोन श्रद्धा दोन पूजा, खुशी मयंक विराज आणि शिस्त पाळली विद्यार्थ्यांनी. सर्वांवर आम्हाला खूप नाज. अनुराग, ओंकार, सार्थक, चैतन्य, अनुज, अर्जुन सहलीत पाहायला मिळाले प्रत्येकातले गुण. विश्वजित, रणवीर, प्रणव, निखिल, ऋषिकेश आणि विमानाने सहल म्हणजे अभूतपूर्व यश. हैदराबाद युथ हॉस्टेल तेथले सर्वजण आणि मना मनात खूप खोलवर शिरले ज्ञानकण. रोड क्रॉस करताना प्रचंड शिक्षक येती एकी आणि हैदराबादने पाहिली लासूरगाव पीएम श्रीची नेकी. तिला का सोनं लागलं का केसावर कधी फुके आणि सैराटचे गाणे ठेवत होते जागे. गर्जा महाराष्ट्र, वंदे मातरम, मानसाने माणसाची प्रार्थना आणि झुमकेवाली पोर ही भावली कुणाच्या मना. सिकंदराबाद स्टेशन तिथले प्लॅटफॉर्म नऊदा आणि आमचा हा प्रवास तुम्ही असा काव्यातून पहा.
पी एम श्री टोप्या ओळख सर्व दूर आणि लासूरगाव लासूरगाव सर्वत्र दिसलं शूर. दोन तास लेट गाडी वेळ काढला भरून आणि दहा नंबरवर येणार कळलं डिस्प्लेच्या वरून. वकंटी रेडू नालू तेलुगू शब्द पडत कानी, रेल्वेमध्ये रात्र काढली खरोखर आणीबाणी. धोंगडे सर, त्रिभुवन मॅडम, राऊत राहिले जागे आणि मुला मुलींच्या सुरक्षेचे यातच खरे धागे. सर्वांनी एकमेकाची काळजी घेतली खूप आणि सहलीचं यातूनच यशवंत झालं रूप. देशमुख सर, हरणे सर पाणी बॉटल केले हजर आणि सिनेमा म्हणजे आभासी जग बडोगे सरचा जागर. सिनेमा म्हणजे आभासी जग बडोगे सरांचा जागर. मुलीसोबत जाया वट्टम त्रिभुवन शेजूळ तत्पर आणि पटेल भाल्ले मॅडम सर्वांनी अग्निदिव्य केलं सर. रेल्वेचा प्रवास रात्र असु असुरक्षित वाटलं थोडं थोडं आणि शिक्षक वृंद सर्वांमुळे सहज सुटलं कोडं. रेल्वे स्टेशन संभाजीनगर प्रसन्नने आणि आणलं पाणी घरून आणि श्री गणेश गाडीनं लासूरगाव छत्रपती संभाजीनगरवरून. रेल्वे क्रॉसिंग लासूर स्टेशन तिथे गेला बराच वेळ आणि चांगलं माणसं चांगली माणसं सोबतीला म्हणून आनंद निर्भेळ. खेडेकर सर, डिगोळे, सिनगारे, घोडके, वाघ धने प्रवेशद्वारी आणि स्वागत गुलाब पुष्पांनी खूप खूपच भारी. घसा दुखत होता तरी प्रतिक्रिया घेण्यासाठी बडोगे सर पुढे आणि माझी शाळा माझा अभिमान शिक्षक ध्येयवेडे, माझी शाळा माझा अभिमान शिक्षक ध्येयवेडे. बाळू काका, रवी भाऊ, राजेंद्र श्रीखंडे आणि पालक. आनंद मावेना गगनात विमानाने आलेत बालक. दाक्षायणी मंदिर सुरुवात, पी एम श्री शाळा समारोप. खिचडी दिली नवगिरे मावशींनी, वातावरण निकोप. मी सुरेश नीलाबाई माधवराव राऊत सर्वांचे ऋण करतो व्यक्त. शिरपेचात मानाचा तुरा खूप खूप सशक्त, शिरपेचात मानाचा तुरा खूप खूप सशक्त. आभारी, thank you, शुक्रिया मदतीला जे आले आणि विमानवारी जबाबदारी सर्व शक्य झाले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे खूप. आणि पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला लासूरगाव सर्वत्र चकाकलं रूप. पी एम श्री जिल्हा परिषद प्रशाला लासूरगाव सर्वत्र चकाकलं रूप. धन्यवाद, धन्यवाद.